Welcome, स्वागत है आपका green earth e school channel में. तो चलिए शुरू करते हैं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ठ. ठ म्हणजे ठ पासून शब्द तयार करणे. ओके, तर पहा आणि पहा, चला शिकूया. ठसा, कोणता शब्द आहे? ठसा. ठन, ठन. आणि हे आहे ठग, ठग. बरं, हे सांगा काय आहे? थक, बरोबर, थक. आणि हे थळक, थळक, वा थळक. बोला ठणक, करेक्ट म्हणता तुम्ही, ठणक. हे ठन ठन है ना, ठन ठन. बरं, हे सांगा ठाम, शाबास, ठाम. वाचा ठार, बरोबर, ठार. आणि हे पहा थले काना ठा उ क, ठाऊक, शाबास. ठप. वाचला तुम्ही शब्द किती आसान आहे, किती म्हणजे एकदम चांगलं. ठप, ठ प, ठप. फक्त ते आपण अक्षर जोडले, झालं आपला शब्द तयार. हे ठाकरे, ठाकरे फेमस नाव आहे. पुढे ठिकाण, ठिकाण, ठिकाण. ऱ्हस्व विलांटी, आलं लक्षात? हा, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण ऱ्हस्व विलांटी, दीर्घ विलांटी, ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार, है ना, तसं. तर ठले ऱ्हस्व विलांटी, ठी क ले काना का, ठिकाण, ठिकाण.
हे ठिबक. काय आहे? ठिबक, बरोबर. हे ठिगळ, ठिगळ. आणि हे ठीक. हे ठिया, म्हणजे याला रसुलांटी ठले रसुलांटी ठी, याले का ना या, ठिया. ठुमका, ठुमका. <laughs> थोडी गंमत केली मी. ठुमका रसोकार ठू म का, ठुमका. म्हणजे मी काही बोलो, मी म्हणजे काही बोलत राहू आणि तुम्ही ते फक्त तेच रिपीट करत राहा असं नाही आहे. तुम्ही तुम्ही पण वाचा, तुम्ही पण पहा की शब्द कोणता आहे आणि आलं लक्षात. आणि तसं तुम्ही पण पहिले मनात त्याचं वाचन करा, नंतर ते सांगायचं आहे. ओके. हा, हे पहा, म्हणा उकार रसोकार ठले रसोकार ठू म री, ठुमरी. बरं, हे पहा ठेका. आता एक मात्रा, ठले एक मात्रा, ठे कले काना का, ठेका. आणि हे ठेव, ठेव. वाचा ठेच, ठेच. हे ठेवणे, ठेवणे, बरोबर. ठेकेदार, ठेकेदार. आता हे वाचून दाखवा, काय आहे बोला. ठोस, बरोबर, ठोस. आणि हे ठोका, बरोबर. हे ठोकर, ठोकर. हम्म आणि हे म्हणा ठोकळा, ठोकळा. शाबाश. आणि हे वाचा आता, बोला ठेंगणा. हा, म्हणजे ठ वर अनुस्वार पण अनुस्वार सुद्धा आहे, है ना. तर आपण ठ पासून काही शब्द पाहिलो आहोत आणि ते आपण त्याचं वाचन सुद्धा केलेलं आहे. तर असे भरपूर शब्द आहेत. ओके, ते पण तुम्ही शोधा आणि ते पण वाचायचं आहे आपल्याला. ओके, तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजे Green earth e school चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करणं विसरू नका. तर पाहत रहा Green earth e school.